गुड मॉर्निंग सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इथं चाललंय, काय करायला
उत्तप्पा करायला लागले.
उत्तप्पा चाललाय. सकाळ सकाळचं टायमिंग आहे, साडेआठ वाजलेत, उत्तप्पा चाललाय. आत्ता माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे आणि बघा उत्तप्पा चाललाय.
साध्या तव्यावर उठतोय बघा.
सिंपल चपातीचा तवा आहे आणि यावरती हा उत्तप्पा घातलाय. इतका मस्त आणि भारी होत होता ना तवा, तेलकट खूप जास्त दिवस जर आपण सारखं सारखं जर एखाद्या तव्यावरती जर उत्तप्पा किंवा आंबोळी करत असू ना तर त्यावरती ते पटकन पदार्थ असे लगेचच म्हणजे जमतात करायला. आणि इथं तसंच आहे, यांच्याकडं सारखं हे पदार्थ होतात, त्यामुळं त्यांना खूप लवकर असं लगेच ते निघतात. चहासुद्धा चाल चालला आहे साईड बाय. साडेआठचं टायमिंग आहे सकाळचं आणि मी आले माहेरी. तर इथं बघा सगळ्यांचा नाश्ता वगैरे आता जसं ना गरम गरम उत्तप्पा तयार होईल तसे सगळेजण नाश्ता करायला लागलेत. आम्ही पण आता बटाट्याची भाजी आणि उत्तप्पा, मी थोब सोबत थोडीशी आमटीसुद्धा घेतलेली. आता सकाळचं टायमिंग आहे, नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी आले बाहेर. इथं money plants बघा किती छान आणि मस्त असे वाढलेले आहेत आणि पाऊस आहे थोडा बारीक रिमझिम चालू आहे पावसाची, बघायला खरंच खूप छान वाटतं. मनी प्लांटची एवढी छान ही वाढलेत ना रोपं, अगदी बघण्यासारखी झालेली आहेत. आणि बाहेरसुद्धा छान असे ना छोटे छोटे फुलांची वगैरे झाडं लावलेत. कोणती कोणती झाडं आहेत हे माझं बघायचं चाललं आहे आणि तसंच मी शूट पण करत आहे. आणि हे कुंडीमधला चाफा आहे बघा, किती मोठा कुंडीमध्ये चाफा आला आहे. मी सुद्धा आता याच्या दोन फांद्या बघूया मला जमलं तर नेणार आहे लावण्यासाठी. आणि म्हटलं चला सकाळचं वातावरण इथलं माहेरचं कसं आहे काय हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि चाफ्याला खूप सुरेख अशी फुलं लागलेली आहेत. इथं पण छोटे छोटे प्लांट्स आहेत, बरेचसेच मनी प्लांट आहेत, काही सर्क्युलंट सक्युलंट्स आहेत आणि शोभेची झाडं आहेत. आता आतमध्ये जाऊया, आत काय चाललंय बघूया. तर पाऊस पडायला लागलाय आणि इथं आमच्या दरवाजामधून आत आल्यानंतर ना हे असं ह्या चौकामध्ये छान असा पाऊस बघता येतो. money प्लांट इतके मस्त आलेत ना, मी सारखं सारखं मनी प्लांट बघत होते. खूप हिरवेगार आणि मस्त असे डौलदार असे आलेले आहेत, एकदम डेरेदार डेरेदार म्हणूया. तर आता हा बघा मी तुम्हाला इथला ना वाड्यामधला व्ह्यू पण दाखवत आहे. तर मी बऱ्याच वेळा म्हणजे येते पण असं शूट करायचं होत नाही. म्हटलं आज चला आपण थोडंसं वाड्याचं शूट पण करूया. ह्या चौकाचं शूटिंगमध्ये मला सुद्धा बघताना नंतर छान वाटतं, म्हणून मी हे शूट घेतलं आहे. आणि थोडंसं माझं इथं चाललं आहे भावाबरोबर वगैरे माझं बोलायचं चाललं आहे, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर दिला आहे. कारण खूप जास्त असं म्हणजे गलबला पण आहे, घरात मुलं वगैरे आहेत, त्यामुळं. चला आता आमचा सगळ्यांचा नाश्ता करून झाला आहे, उत्तप्पा वगैरे. आणि आता इथं चाललंय, आता मुलांसाठी नाश्ता बनवायचं चाललंय, उत्तप्पाच आहे आणि साधा चपातीच्या तव्यामध्ये, कारण हे म्हणजे नाही इथं सारखं केलं जातं, त्यामुळे चपातीच्या तव्यामध्ये चांगले उठतात उत्तप्पा आंबोळी.
पावसाचे दिवस आहेत, पाऊस सुरू झालाय आणि इतकं भारी वाटतंय ना, मस्त. पाऊस चालू असला की इथं बघून पाऊस बघण्यामध्ये किती वेळ निघून जातो असं समजतच नाही. आणि मी खूप वेळ इथं बसून राहिलेले, जवळजवळ अर्धा तास तरी, आणि खूप छान वाटलं असं. म्हणजे बरेच दिवसानंतर मी हा पाऊस अनुभवला आहे. आता आतमध्ये चाललाय खरडा करायचा, तर थोड्याशाच मिरच्या आहेत, शेंगदाणे, लसूण, जिरे वगैरे हे सगळं घालून मस्त असा लोखंडी तव्यामधला आज खरडा बनणार आहे. तर मस्त रेसिपी मी तुमच्याबरोबर आत्ता शेअर करते. तर हे सगळं घातले बघा, यामध्ये कोथिंबीर पण घातलेली आहे, मीठ, जिरे, लसूण, शेंगदाणे, कारण मिरच्या थोड्याशा तिखट आहेत. आता हे सगळं ना ह्या तव्यामध्ये छान असं ओबडधोबड असा हा खरडा होणार आहे. तर रेसिपी बघून घ्या, जर तुम्हाला पण खरडा आवडत असेल तर या पद्धतीनं नक्की करून बघा. यामध्ये थोडासा लिंबू पिळला ना तरी पण चालतो, कारण जर तिखट मिरच्या असतील तर लिंबू पिळायला पाहिजे असं मला वाटते. आणि इथं आता वहिनी करत आहेत आमच्या खरडा, तोपर्यंतच पाहुणे आले, त्यामुळे त्यांनी तसंच सोडून गेल्या. आणि मी आता हे ठेचायला चालू केले. एका हातामध्ये माझ्या मोबाईल आहे आणि एका हाताने मी हे म्हणजे ठेचत आहे, त्यामुळे थोडंसं ना हा तवा भरपूर हलतोय. तर आता शेवटी वहिनींनीच केलाय खरडा, तर बघा कसा झालाय, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.